कोकण म्हणजे आमचं स्वर्ग. नमस्कार मंडळी, कोकणातील एका नवीन व्हिडिओमध्ये मी सुमित तुमचं सहर्ष स्वागत करतो आहे. तर आज आपण व्हिडिओमध्ये बघणार आहोत की कोकण म्हणजे नक्की काय, कोकणाविषयी थोडे गप्पा गोष्टी करणार आहोत. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. चलो कोकण. तर सध्या आता कोकणात पाऊस जरा जास्तच चालू आहे आणि वारा पण खूप आहे. तर मी कोकण म्हणजे नक्की काय, स्वर्ग कुठे आहे हे माहीत करायचे असेल तर त्यांनी कोकणात नक्की यावे, कारण कोकण हे जणू एक स्वर्गच आहे. कोकणात जन्माला जन्माला प्रत्येक माणूस हा स्वतःला भाग्यवान समजतो, कारण कोकणचं निसर्गच आहे तसं. हिरवेगार डोंगर, नद्या आणि पसरलेला समुद्र. कोकणच्या या निसर्गाच्या सौंदर्यात विविध गोष्टी आणखी भर घालत आहेत. पावसाळ्यात जर घाट रस्ते बघितले तर त्यावेळेस दिसेल कोकण म्हणजे हिरवाई, एक सुंदर स्वप्न म्हणावे लागेल ते. म्हणजे कोकण आपलं जगात भारी. खरंच कोकणात जन्माला खूप भाग्य लागतं आणि प्रत्येक माणूस हा भाग्यवानच आहे की कोकणात जन्माला येतो. खरंच इकडे कोकणात खूप काही बघण्यासारखं आहे. तर तुम्ही नक्की या कोकणात, म्हणजे तुम्हाला ही सर्व गोष्टी बघायला मिळतील. आणि निसर्गामुळे आपल्याला खूप काही शिकायला मिळतं आणि पाहायला भेटतं. म्हणजे जे जे कधी आपण जीवनात कधी बघितलं नाही तेही बघायला भेटतं. खरंच निसर्गाने आपल्याला खूप काही गोष्टी दिल्या आहेत आणि त्या गोष्टी विनामूल्य आहेत, त्याचा आपण वापर केला पाहिजे. आणि कोकणाबद्दल बोलायचं गेलं तर बोलू तेवढं कमीच आहे, कारण खूप भारी कोकण. जर कोणी कोकणी माणसं असतील तर त्यांना माहीतच असेल की कोकण म्हणजे काय असतं ते.
जे बोलतात ना कोकण असं आहे तसं आहे, तर खरंच त्या माणसाने एकदा कोकणात येऊन बघा. म्हणजे आता शेतीची कामं संपलेत आणि आता ओढ लागली ती म्हणजे गणपतीची. आणि गणपती अजून एक महिना बाकी आहे, म्हणजे जवळजवळ आता गणपती विसर्जन झालं त्याच्या दुसऱ्या दिवशीपासून गणपतीची तयारी सुरू होते. ते जवळजवळ एक वर्ष गणपती तयारी लागतात, कारण गणपती हा उत्सव मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. आणि आता 7 सप्टेंबरला आपले गणपतीचे आगमन होणार आहे. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जर तुम्ही या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे अशाच प्रकारच्या व्हिडिओ तुम्हाला आपल्या चॅनलवर भेटून जातील. चला तर मग भेटूया आपण आपल्या पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.